नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का बाळांनो? आता पाऊस पडायला लागलाय आणि पाऊस पडायला लागल्यावर आपल्याला चटपटीत खायची काहीतरी इच्छा होती. आमच्या नगरला पण रिमझिम पाऊस पडायला लागलाय. मग आमचं ठरलं का वल्ली भेळ बनवायचा बेत. वल्ली भेळ बनवायला ना असं मोठं पातेलं घ्यायचं, याच्यात सगळ्यात आधी घालू मुरमुरे, मग ही फरसाण. मुरमुरे आहेत ना वल्ले भेळी थोडे जास्त घालायचे आणि फरसाण थोडं कमी घालायचं. याच्यात बारीक कापलेला कांदा, हे टमाटर, हिरवी कोथिंबीर, तुमच्याकडे काकडी कैरी असली ना तर ती पण घाला. थोडा चाट मसाला. चाट मसाल्याने ना आपल्या भेळीला चव चांगली येते. ही लाल मिरची पावडर, तुम्ही पातळ हिरवी मिरची जरी घातली ना तरी चालत. किंचित मीठ घालू. याच्यात भरपूर सारं चिंच पाणी घालू. आपली वल्ली भेळ आहे ना, मग कंजूशी नाही करायची. चला आता याला पळीनी बरोबर मिक्स करून घेऊ. चला आपली वल्ली भेळ तयार. मस्त सुगंध सुटलाय. हाय का नाही बाळांनो? झटपट दहाच मिनिटात रेसिपी. वरून थोडी बारीक शेव आणि कोथिंबीर. पहा आजीची एकच नंबर वल्ली भेळ तयार आहे. चला आता मी वल्ल्या भेळीची मज्जा घेते. लय भारी झाली, एकच नंबर.
मला तर लय आवडली, एकच नंबर. आणि तुम्हाला आवडली असेल ना आजीची भेळ, चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. आणि हसा खेळा, खूप खूप मजा करा. आणि बाळांनो, आजीच्या रेसिपी आहेत ना पाहत राहा आणि करून पण खा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले फीज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओला. Bye bye.